भारतभूमी ही संत महात्म्यांची भूमी आहे. येथे कित्येक सिद्ध पुरुषांनी जन्म घेतला आणि आपल्या दिव्य लीलांनी भक्तांना तारले. अशाच एका अद्भुत आणि चमत्कारी संत म्हणजे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज. स्वामी समर्थ महाराजांचा उगम आंध्र प्रदेशातील कर्दळीवन येथे झाल्याचे मानले जाते. हेच ते पवित्र स्थान जिथे स्वामींनी तीनशे वर्षे कठोर तपश्चर्या केली. असे म्हणतात की इसवी चौदाशे एकोणसाठ मध्ये श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी गाणगापूर येथे निर्गुण पादुका स्थापन केल्या आणि तेथून अदृश्य झाले. त्यानंतर कर्दळीवनात जाऊन त्यांनी महान तपश्चर्या केली. या दीर्घ तपश्चर्येदरम्यान स्वामींवर मुंग्यांनी वारूळ रचले होते. संपूर्ण शरीर झाकले गेले होते. काळ पुढे जात होता, पण swamimaharaj मात्र समाधी अवस्थेत होते. एके दिवशी उद्धव नावाचा लाकूडतोड्या त्या जंगलात आला. तो वृक्षतोड करीत असताना अचानक त्याच्या हातातून कुऱ्हाड निसटली आणि थेट त्या वारुळावर जाऊन पडली. आणि काय आश्चर्य, त्या क्षणी त्या वारुळातून रक्ताची धार बाहेर आली. उद्धव घाबरला. हात जोडून कापऱ्या आवाजात तो म्हणाला, मी काय पाप केले? हे कोणत्या महापुरुषाचे घर होते? तेवढ्यात एक तेजस्वी प्रकाश पडला आणि त्या प्रकाशातून एक आजानुबाहू, तेजस्वी, चैतन्यमय स्वरूप असलेली मूर्ती प्रकट झाली. स्वामी समर्थ. उद्धव वाकून प्रणाम करू लागला. अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी तो क्षमायाचना करू लागला. पण स्वामी महाराजांनी त्याच्यावर करुणामय दृष्टी टाकली आणि म्हणाले, बाळ, तू घाबरू नकोस. काळ आला होता, आता भक्तांसाठी आम्हाला प्रकट व्हायचे होते. स्वामी महाराजांनी उद्धवाला आशीर्वाद दिला आणि गंगातीरी प्रयाण केले. त्या दिवसापासून श्री स्वामी समर्थांनी आपली दिव्यलीला सुरू केली आणि अक्कलकोट हे त्यांचे प्रमुख स्थान बनले. आजही श्री स्वामी समर्थांची दयाळू कृपा प्रत्येक भक्तावर आहे. जे श्रद्धेने आणि भक्तीने त्यांचे स्मरण करतात त्यांच्यावर ते सदैव कृपादृष्टी ठेवतात. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त स्वामींचे नामस्मरण, मंत्र, जप, स्तोत्रांचे पठण किंवा श्रवण करावे. तसेच या दिनाचे औचित्य साधून गुरुलीलामृत, स्वामी चरित्रामृत याचे सप्ताह पद्धतीने पारायण करावे. कोणतीही संकटे आल्यास स्वामींचा हा अद्भुत व निराळा तारक मंत्र म्हणावा. संकटे दूर होतात. जर श्रद्धा असेल तर श्री स्वामी समर्थ नेहमीच आपल्या सोबत असतात. जय श्री स्वामी समर्थ.